नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. रस्त्यावरून प्रवास करताना अपघाताच्या अनेक घटना आपण पाहिल्या असतील. अनेक ठिकाणी होणाऱ्या विविध अपघातामुळे रस्त्यावरून वाहन चालवताना काळजी घेणं गरजेचं असल्याचंही आपणास अनेक बातम्यांमधून दिसून आलं असेल. परंतु रस्ता ओलांडताना सुद्धा काही जणांच्या निष्काळजीपणामुळं अपघात घडलेल्या घटनाही आपण पाहिल्या असतील. इंदापूर तालुक्यातील एका व्यक्तीचाही अशाच अपघातामध्ये मृत्यू झालाय. रस्ता ओलांडताना या व्यक्तीला एका ट्रकनं उडवल्यामुळं संबंधित व्यक्तीचा मृत्यू झालाय.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. भिगवण ग्रामपंचायतीच्या हद्दीत आज दुपारी एक वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान पुणे सोलापूर महामार्ग ओलांडून दुसऱ्या बाजूला जात असताना भरधाव आलेल्या वाहनाने रस्ता ओलांडणाऱ्या व्यक्तीला जोराची धडक दिल्याने दिलीप निवृत्ती गायकवाड, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार कळस, तालुका इंदापूर यांचा जागीच मृत्यू झाला. भिगवण पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सागर हॉटेल समोर आपली गाडी उभा करून दिलीप गायकवाड हे महामार्ग ओलांडून दुसऱ्या बाजूला काही कारणास्तव चालले होते. त्याचवेळी भरधाव वेगाने निघालेल्या ट्रकने एम एच तेरा ए एक्स चाळीस एकोणसाठ महामार्ग ओलांडणाऱ्या दिलीप गायकवाड यांना जोराची धडक दिली. अँब्युलन्समधून त्यांना लाईफलाईन हॉस्पिटल या ठिकाणी पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. ट्रक ड्रायव्हर आकाश मधुकर साखरे, वयवर्ष बत्तीस, राहणार हिप्परगा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव याला दक्ष पत्रकार राजे भोसले व इतर दक्ष नागरिक यांनी ट्रकसह जागेवरच पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. पुढील कायदेशीर कारवाई करण्याचे काम भिगवण पोलीस करत आहेत.